मित्रांनो खूप थंडी वाजायला लागली, बघू शकता हे मरत आहे वाटते थंडीनं हे. तर बघा इकडे आपल्या मागं हिंडायला व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघू शकता या येड घावे मित्रांसोबत चाललेलो फिरायला. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा, एकदम एन्जॉयफुल व्हिडिओ होणार आहे. तर बघू शकता पावसाचं एकदम खूप वातावरण आहे आणि आभाळ पण खूप आलेलं आहे, तर पावसाची खूप शक्यता येण्याची. तर बघूया काय होतंय पुढं. आणि आपण ट्रिपल सीट चालल्यामुळे पोलिसांची पण खूप भीती आहे की गाडी वगैरे काय पकडला पकडायला नाही पाहिजे त्यांनी. तर शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ नक्की मस्त होणार आहे. आणि आपण चाललेलो आता सिंहगडावर. तर आपण आलेलो पायथ्याशी, बघू शकता गाडी तर काय वर जात नाही ट्रिपल सीट, त्यामुळे आपण दोघं जण आता उतरणार आहेत खाली आणि लल्ला आपला जाणार आहे एकटा गाडी घेऊन.
तसं काय नाही, मला व्ह्यूज बघायचा. बाय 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 लाला.
बघू शकता तो गेलेला आहे गाडी घेऊन आणि आता आपण दोघं जण जाणार मागून एन्जॉय करत करत.
हे बघा इकडे खाई, इकडे हे काय वर वर जायचं आता आम्हाला तिकडे फिरायला मस्त.
तर मित्रांनो आपण वर जाता जाता आपल्याला इथं मस्त झरा दिसलेला आहे, तर आपण म्हणलं थोडासा व्हिडिओ वगैरे काढूया इथंच. तर बघू शकता मागं पाणी वगैरे मस्त पडायला लागले आणि वातावरण एकदम थंड इथलं, एकदम मस्त वाटायला लागले.
पाणी.
बघू शकता पाऊस पण यायला लागला थोडा थोडा. हा बघू शकता आपला मित्र आला इकडे व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तर बघू शकता एकदम आता इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि इकडे आभाळ वगैरे बघू शकता कसं मस्त वातावरण आहे. इकडे बरेचसे लोक आलेले बघू शकता, गाड्या वगैरे या साईडला बघू शकता. तर बघा इकडे आपल्या मागं हिंडायला व्हिडिओमध्ये येण्यासाठी. बघू शकता तो संतोष आला तिकडनं. बघा इकडे खूप लोक आलेले आहेत फिरायला आणि पाऊस पण येतोय, धुकं खूप आहे. बघू शकता आपण थोडेसे भिजलेलो पण आहोत. तर चला कंटिन्यू बघा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला पुढे एन्जॉय. बघू शकता खालून एकदम वारा यायला लागले मागून, नंबर एक मित्रांनो वातावरण आहे. इतका पाऊस आलता मित्रांनो, तर बघू शकता आपण एकदम भिजलेलो आहेत. बघू शकता इकडे काहीतरी मागं खड्डे वगैरे, मग त्या काळाच्या काहीतरी विहिरी वगैरे असतील ह्या. तर पावसात आपण चिंब भिजलेलो मित्रांनो, खूप थंडी वाजायला लागली. बघू शकता हे मरत आहे वाटते थंडीनं, हे भिजलंय सगळे. म्हणते आता मी जीव सोडून देतो, पण याला म्हणलं थांब आता तुला घरी घेऊन जातो डायरेक्ट. तर मित्रांनो बघू शकता हा एक सोबती आपला, सगळे भिजलेत एकदम चिंब पावसामध्ये. तर मित्रांनो एकदम एन्जॉय केलेला आहे आपण सिंहगडावरती. तर आता आपण निघालेलो आहोत घराकडं. जर व्हिडिओला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले असे व्हिडिओ तुम्हाला बघायला पुढं अजून भेटतील. हे बघू शकता काहीतरी इकडे एकदम मस्त आहे, बघण्यासारखं वातावरण आहे, थंड आहे आणि पावसाळ्यात फिरायला जाणं ही म्हणजे मज्जा म्हणजे खूपच वेगळी आहे मित्रांनो. ही मज्जा कुठंच कुठंच मिळत नाही. धन्यवाद.